नमस्कार मंडळी, मी Megha, Megha's इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, नारळ सोलण्याच्या एकदम साध्या सोप्या अशा दोन टेक्निक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यातली सगळ्यात सोपी टेक्निक म्हणजे नारळ आपण एका कॅरीबॅगमध्ये घालायचा आणि त्याला व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर फ्रीझरमध्ये ठेवायचं. 10 ते 12 तास नारळ आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. या पद्धतीमध्ये ना पूर्ण नारळाचं जे ब्राऊन कवर असं ते पूर्ण निघतं आणि पूर्ण व्हाईट असा नारळ तुम्हाला भेटतो. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे, पण एकदम रिझल्ट परफेक्ट येतो. तर तुम्हाला जर व्हाईट नारळ हवा असेल तर तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकता. तर मी 12 तास फ्रीझरमध्ये ठेवून घेतल्यानंतर नारळ काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना नारळाला आपल्याला वरून अशा पद्धतीनं एखाद्या जड वस्तूने किंवा दगडाने अशा पद्धतीने वरून ठोकून घ्यायचं किंवा बघा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण नारळ खूपच थंड झाला होता. आणि यात काय होतं, नारळाच्या आतमध्ये जे पाणी असतं ते गोठलेलं असतं, त्याच्यामुळे नारळाची पूर्ण वरची स्किन निघून जाते. तर याला ना वरून थोडंसं ठोकून नारळाचं जे वरचं कवर आहे ते सेपरेट करून घ्यायचं आहे आणि हे इझिली सेपरेट होतं. तर अशा पद्धतीने बघा थोडंसं वरतून त्याला आपण बडवून घ्यायचं आहे. तर बघा इथं क्रॅक आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे नारळाचं कवर एकदम इझिली निघतं. 1-2 मिनिटामध्ये आपल्याला नारळाचं कवर निघतं. तर बघू शकता आतलं जे पाणी होतं ते पूर्ण बर्फ झालेलं आहे. जर तुम्हाला नारळ पूर्ण गोल असा काढायचा असेल तर नारळ फोडताना ना वरून थोड्याशा हलक्या कोणत्याही साहित्याने तुम्ही ते ठोकू शकता. त्याच्यामुळे फक्त कवर फुटेल आणि आतला नारळ फुटणार नाही. मग तुम्हाला गोल गरगरीत असा नारळ मिळेल. तर बघा इथं नारळाचे साल पूर्णपणे जे ब्राऊन आहे ती निघलेली आहे. थोडीफार जी राहिलेली आहे ना ती चाकूने अगदी सहजपणे निघते, अगदी सहजपणे. तर बघू शकता इथं एकदम सहजपणे वरचं जे ब्राऊन पार्ट आहे तो निघतो. बऱ्यापैकी तर पार्ट आधीच निघाला होता, थोडाफार जो काय आहे तो अशा पद्धतीने चाकूने लगेच निघतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपण 1-2 मिनिटामध्ये नारळ सोलू शकतो. तुम्हाला बर्फी वगैरे बनवायची असेल तर त्याच्यासाठी पांढरा नारळ लागतो कवर निघलेला. तर कवर जे आपण नेहमीच्या पद्धतीने काढतो ना त्याच्यासाठी खूप वेळ लागतो आणि नारळाची साल व्यवस्थित निघली जात नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. ही मेथड अगदी 2 मिनिटात होते. बघू शकता इथं किती पटकन हे निघतं आहे साल. तर अशाच पद्धतीने आपण सर्व नारळ साफ करून घ्यायचा आहे आणि मग तुम्ही याचा वापर करू शकता. तर बघू शकता पूर्णपणे साल अगदी व्यवस्थित आणि इझिली निघलेली आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मेथड ही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असाच एक साधा सोपा नारळ सोलण्याचा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याच्यासाठी इथं मी एक नारळ घेतलेला आहे. त्याची वरची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे एक्स्ट्राची. त्याच्यानंतर मी नारळ पाण्याने धुवून घेतला आहे. तर इकडे जे तुम्हाला त्याचे डोळे दिसत आहेत त्याच्यामध्ये एक डोळ्यामध्ये ना आपण होल करून घ्यायचा आहे. नारळ पूर्ण कडक असतो पण त्याचे जे डोळे असतात ना ते एकदम सॉफ्ट असतात, त्यामुळे अशा पद्धतीने स्क्रूने तुम्ही इझिली त्याला होल करू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचं होल करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये जे पाणी असतं ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी अशा पद्धतीने होल करून घ्यायचं. तर इथं मी ना दोन साईडला होल करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस करणे गरजेचं आहे, तरच ही मेथड वर्क करेल. नारळातील पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. जवळजवळ अर्धा ते 1 मिनिट हे नारळ आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. जोपर्यंत नारळाला क्रॅक पडत नाही तोपर्यंत आपल्याला नारळ गॅसवरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर या मेथडने सुद्धा ना नारळ खूप लवकर सोलला जातो. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आपण पाणी याच्यासाठी काढलं कारण आता जेव्हा आपण गरम करणार तेव्हा पाण्याची वाफ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मग लवकर क्रॅक पडणार नाही. आणि दुसरं, नारळाच्या पाण्याची वाफ होऊन जाईल तर नारळ पाणीही वेस्ट होतं, त्याच्यामुळे आधीच ते काढून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने क्रॅक येईपर्यंत नारळ आपल्याला एक अर्धा ते 1 मिनिटपर्यंत गॅसवरती अशा पद्धतीने गरम करून घ्यायचा आहे. क्रॅक पडायला सुरू झालं की मग गॅस बंद करायचा. तर इथे बघू शकता तुम्ही नारळाला क्रॅक पडलेला आहे. तर त्याच्यानंतर गॅस बंद करून आपल्याला नारळ थोडं थंड करायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं थंड पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही नाही तर फ्रीजमधलं थंड पाणी घेतलं तर नारळ लवकर थंड होईल आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला मग हा नारळ सोलून घ्यायचा आहे, तेव्हा तो इझिली निघेल. साध्या पाण्यामध्येही नारळ तुम्ही अशा पद्धतीने बुडवून ठेवू शकता, पण नारळ थंड होऊ द्यायचा आहे आधी थोडा, तेव्हाच तो इझिली निघेल. तर इथं नारळ थोडं थंड झाला होता. त्याच्यानंतर बघा वरची साल एकदम पटकन निघलेलं आहे, कवर जे आहे त्याचं. तर इथं बघू शकता.
नारळ थोडासा गरम होता तरीही निघलेला आहे. बघू शकता वाफ पण यायला लागली. थोडासा थंड होऊ दिला तर अजून इझिली हे निघतं. तर बघा हे अशा पद्धतीने पटकन निघतं. तर ही ही मेथड तुम्ही यूज करू शकता, जेणेकरून नारळ एकदम पटकन सोलला जाईल. वरचं ब्राऊन कलर काढायचा असेल तर तेही आत्ताच काढायचं, चाकूने किंवा तुम्ही पिल्लरने काढू शकता. स्वच्छ नारळ धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पिल्लरने किंवा चाकूने याच्यावरची साल काढून घ्यायची, इझिली निघते. जेव्हा आपण आता पटकन प्रोसेस केली त्याच्यानंतरच सेकंड प्रोसेस ही करायची, त्यामुळे छान पांढरा शुभ्र असला आपला नारळ निघतो. तर तुम्हाला पहिली मेथड आवडली का दुसरी मेथड आवडली तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.